नमस्कार, मी जयेश पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
NANDED स्थानिक प्राधिकरण मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेसचे राजूरकर विजयी, मतमोजणी शांततेत व सुरळीत संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जामोद शिवारामध्ये पोलिसांनी दा दारू विरोधात धाड टाकून पन्नास हजाराचा दारूसाठा जप्त केला.
नांदेड विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार अमरनाथ अनंतराव राजूरकर व अपक्ष उमेदवार श्यामसुंदर दगडोजी शिंदे असे दोन उमेदवार होते. निवडणुकीसाठी झालेल्या मतदानात जिल्ह्यातील आठ मतदान केंद्रावर चारशे बहात्तर पैकी चारशे एकाहत्तर एकाहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. या मताची मतमोजणी आज बचत भवन येथे करण्यात आली. कडेकोट बंदोबस्तात तसेच शांततेत व सुरळीत हे मतदान पार पडले होते. मतमोजणीपूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्री काकानी यांनी मतमोजणीच्या प्रक्रियेबाबत मतमोजणी अधिकारी कर्मचारी यांना निर्देश दिले होते. यावेळी दोन्ही उमेदवार तसेच त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी उपस्थित होते. तीन टेबलावर मतमोजणी अधिकारी, सहाय्यक अधिकारी, कर्मचारी यांच्याकडनं मतमोजणी करण्यात आली. या मतमोजणीत चारशे एकोणसाठ मते वैध ठरली. त्यापैकी अमरनाथ राजूरकर यांना दोनशे एकावन्न मते मिळाली, तर श्यामसुंदर शिंदे यांना दोनशे आठ मते मिळाली. मतमोजणीत बारा मते अवैध ठरवण्यात आली. मतमोजणीनंतर निवडणूक निर्णय अधिकारी श्री काकाणी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस उमेदवार यांना विजयी घोषित केले. विजयी उमेदवार श्री राजूरकर यांना निवडणूक निर्णय अधिकारी श्री काकाणी यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी निवडणूक निरीक्षक डॉक्टर जगदीश पाटील, पोलीस अधीक्षक संजय एनपुरे यांच्यासह मतमोजणी प्रक्रियेत सहभागी अधिकारी अपर जिल्हाधिकारी संतोष पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अंकुश पिनाटे, निवासी उपजिल्हाधिकारी जयराज कारभारी, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष वेणीकर, उपजिल्हाधिकारी बी एम कांबळे, अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी प्रदीप कुलकर्णी आदीसह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. मतमोजणी प्रक्रिया तसेच स्थानिक प्राधिकार प्राधिकारी निवडणुकीची सर्वच प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहकार्य करणारे अधिकारी कर्मचारी तसेच विविध घटकांचे जिल्हाधिकारी श्री काकानी यांनी आभार मानले. अमन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra. Maharashtra बुलढाणा जिल्ह्याचे जळगाव जामोद तालुक्यातील अवैध गावठी दारू विरोधात पोलिसांनी एकवीस नोव्हेंबर रोजी ही धडक कारवाई केली. जळगाव जामोद पोलिसांची आजपर्यंतची दारू विरोधात ही सर्वात मोठी कारवाई असून यामध्ये गावठी दारू बनवणाऱ्या अनेक ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या. या ठिकाणी मोहाची गावरान दारू मोठ्या प्रमाणात बनवण्याचा अवैध धंदा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरूनच हा सापळा रचून धडक कारवाई करण्यात आली. सर्व दारू बनवण्याचे साहित्य व पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी पळून जाण्यात यशस्वी आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. फरार आरोपीचा शोध घेणे सुरू असून पुढील तपास ठाणेदार संदीप साळुंके करीत आहे.
नगरपालिका व आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अ, दृष्टिकोनातून माननीय पोलीस अधीक्षक साहेब बावस्कर साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब सोळंके साहेब आणि अ, ठाणेदार श्री सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जामोद येथे अ, दारूबंदी कायद्याअंतर्गत रेड करण्यात आली. त्यात जवळपास पन्नास हजारांचा मुद्देमाल, हातभट्टी, रनिंग भट्टी जप्त करण्यात आलेली आहे आणि त्यातील आरोपी हे आम्ही पोहोचण्या अगोदरच पडा पळून गेलेले आहेत. तरी त्यांना लवकरच आम्ही अटक करू.
असेल तरी.
मनसब खा मनसब खा मनसब खा रशीद खा आणि त्याचा मुलगा निसार खा मनसब खा आणि त्याची पत्नी सुगुराबी मनसब खा.
मुद्देमाल तरी किती रुपयापर्यंत समजा?
जवळपास पन्नास हजारचा मुद्देमाल आहे. हातभट्टी ज्यात मोहा सडवा, अ, सरपणापासून तर सर्व एकूण साहित्य पन्नास हजार रुपये.
जळगाव जामोदून दयालसिंग चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.